नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश परदेशी उर्फ नानू मास्तर, तुलसी फार्म अँड गार्डन, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे, महाराष्ट्र. मित्रांनो, हा पिंक तैवान पेरूचा प्लॉट आहे. साधारणतः ते 13 ते 14 महिने या बागेला झालेला आहे आणि आज आपण जवळपास चौथी ते पाचवी हार्वेस्टिंग याच्यावरती करत आहोत. तर मित्रांनो, हा माल जो आहे आता हा नेपाळसाठी आपलं नेपाळ काठमांडूसाठी रवाना होत आहे. तर आपले योगेश भास्करराव गायधनी सर आहेत, तर त्या सरांनी आपल्याला हे व्यापारी दिलेले आहेत मुकुंद गोसावी म्हणून. त्यांनी मागच्या वेळेस पण आपला माल नेला होता. अतिशय छान क्वालिटीचा माल आपण त्यांना दिला. त्यांनी आपल्या मोलाचा चांगला म्हणजे मालाचा मोल पण चांगला दिला आणि अशा पद्धतीने ही कॅरेट पॅकिंग होत आहे. साधारणतः कॅरेटचं वजन आणि हे 20 किलोची पॅकिंग साधारणतः हे करतात. अतिशय छान पद्धतीने पॅकेजिंग करून आणि हा माल लांब नेतात म्हणून अशा पद्धतीने त्याची.